नमस्कार मंडळी, गौरी होम किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवयाची खीर. शेवयाची खीर अगदी बनवायला सोपी, अगदी कुणाला सुद्धा शेवयाची खीर बनवता येईल अशी. तर चला बघूया आपण काय काय साहित्य लागते ते. त्यासाठी लागणार आहे एक वाटी मोठी वाटी मी शेवया घेतलेल्या आहे, काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे, मनुका काळ्या आणि काळ्या मनुकासुद्धा घेतलेल्या आहे, तीन ते तीन ते चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, विलायची पावडर आणि एक वाटीपेक्षा थोडी कमी साखर घेतलेली आहे. एका कढईमध्ये आपण तूप घालून गरम करण्यासाठी ठेवूयात. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेवई टाकून चांगल्या प्रकारे शेवईला लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. शेवयाला चमच्याने खाली चांगल्या प्रकारे परतून घेऊयात. गॅस अगदी मंद आचेवर आपण शेवया परतून घेऊयात. गॅस जर फुल असला तर शेवया आपल्या जळू शकतात. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत वन थर्ड वाटी साखर. त्यानंतर एक वाटी पाणी टाकून आपण चांगल्या प्रकारे आपल्या शेवया शिजवून घेऊयात. साखरे साखर चांगल्या प्रकारे त्यामध्ये शिजलेली आहे. साखर चांगल्या प्रकारे त्यामध्ये विरघळली आहे, आपण बघू शकता. त्यानंतर ते मिश्रण चांगल्या प्रकारे परतून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये आपण काजू बदामाचे काप सुद्धा टाकून घेणार आहोत. काजू बदामाचे काप टाकून त्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण परतून घेऊया. त्यानंतर हाफ टेबलस्पून विलायची पावडरसुद्धा त्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्याला उकळी येईपर्यंत चांगल्या प्रकारे शेवया शिजवून घ्यायचे आहेत. आपली शेवई आता चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण ज्या शेवया तळून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि चमच्याने चांगल्या प्रकारे शेवया दुधामध्ये परतून घेऊयात. मंद आचेवर आपल्याला हे शिजवायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये शेवया चांगल्या प्रकारे परतून घेऊन कमी गॅसवर त्याला दूध चांगल्या प्रकारे घट्ट येईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. कमीत कमी दहा मिनिट तरी आपल्याला शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. चांगल्या प्रकारे दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता, दूध आपला चांगल्या प्रकारे दाटसर अशा झालेला आहे. दुधाला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे.
दहा मिनिट तरी आपल्याला शेवया दुधामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायच्या आहेत. दूध आपला चांग घट्ट होईपर्यंत आपल्याला शेवया त्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपला दूध आता थोडा घट्ट सर व्हायला तयार झालेला आहे. हे सगळं आपल्याला कमी गॅसवरच शिजवायचं. त्यानंतर मी जे मनुका घेतले होते त्यासुद्धा त्यामध्ये आणि काजू बदामाचे थोडे काप उरले होते ते सुद्धा मी त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आणि थोडे काजू बदामाचे काप मनुका गार्निशिंगसाठी ठेवलेले आहे. बघू शकता आपल्या शेवया तयार झालेली आहे. ते एका बाउलमध्ये काढून त्याला गार्निशिंग करून घेऊया. तर बघू शकता आपली सेवई किती मस्त दिसत आहे. दिसण्यासाठीच नाही तर एकदम खाण्यासाठी सुद्धा एकदम मस्त अशी सोपी आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.